खान्देश स्पीड न्यूज, आवाज आम जनतेचा, आवाज आपल्या हक्काचा.
क्रांतीनगर नवयुवक मित्रमंडळाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात साजरी. शिरपूर शहरातील क्रांतीनगर भागात क्रांती नवयुवक मित्रमंडळाच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज चौक, क्रांतीनगर येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती अत्यंत उत्साहपूर्ण व प्रेरणादायी वातावरणात साजरी करण्यात आली. या सोहळ्यासाठी संपूर्ण क्रांतीनगर परिसरात शिवभक्तांचा मोठा सहभाग लाभला. जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विधिवत पूजन करण्यात आले. यावेळी शिवाजी महाराज की जय, हर हर महादेव अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. भगवे ध्वज, फुलांची सजावट व रोषणाईमुळे संपूर्ण चौक शिवमय वातावरणात नाहून निघाला होता. कार्यक्रमात शिवाजी महाराजांचे शौर्य, स्वराज्य स्थापनेचा इतिहास, रयतेसाठी केलेले कार्य, न्यायप्रिय व लोककल्याणकारी प्रशासन यावर उपस्थितांनी मनोगत व्यक्त केले. शिवरायांचे विचार आजच्या तरुणाईसाठी दिशादर्शक असून समाजात एकता, शिस्त व राष्ट्रभक्ती निर्माण करण्यासाठी ते सदैव प्रेरणास्थान असल्याचे मत यावेळी परिसरातील तरुण तरुणींनी व्यक्त केले. सदर जयंतीच्या तयारीसाठी व कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी क्रांती नवयुग मित्रमंडळाच्या सर्व सदस्यांसह संपूर्ण क्रांतीनगरवासियांनी एकत्रितपणे मेहनत घेतली. साफसफाई, सजावट, नियोजन व कार्यक्रम व्यवस्थापनात सर्वांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्व स्तरातील नागरिकांनी शिवजयंतीच्या आनंदात सहभाग घेतला. कार्यक्रमाच्या शेवटी शिवाजी महाराजांच्या विचारांवर चालण्याचा, समाजहितासाठी कार्य करण्याचा आणि स्वराज्याच्या मूल्यांचे जतन करण्याचा सामूहिक संकल्प उपस्थितांनी केला. क्रांतीनगरमध्ये साजऱ्या झालेल्या या शिवजयंतीने परिसरात नवचैतन्य निर्माण केले असून शिवरायांच्या विचारांचा जागर पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याचा संदेश दिला.